चोरीच्या 15 मोटारसायकलींसह 10,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सराईत चोरटा अटक, 10 गुन्हे उघड. शशिकांत कुंभार, कोल्हापूर. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कारवाईत अक्षय राजू शेलार (वय 35) या सराईत मोटारसायकल चोरट्यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून 15 चोरीच्या मोटारसायकली, किंमत सुमारे ₹10,25,000 जप्त करण्यात आल्या आहेत. अक्षय शेलार आणि त्याचा साथीदार विजय गुरव यांनी कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कर्नाटक राज्यात मोटारसायकली चोरी केल्याचे उघड झाले असून एकूण 10 गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली. कॅमेरामॅन सोबत शशिकांत कुंभार.